श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपण घरामध्ये भरपूर असे कामं आपल्या हातामध्ये घेत असतो, मग ते व्यापार असू द्या, व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या किंवा इतर कोणता एखादा आपला बिझनेस असू द्या. आपण भरपूर कष्ट करतो पण त्या कष्टाचं चीज होत नाही, त्या कष्टाप्रमाणे आपल्याला मोबदला मिळत नाही. किंवा असं म्हणत असतो ना आपण की मी कोणतंही काम हातामध्ये घेतलं तरी मला त्यामध्ये माझ्या नशिबाची साथ मिळत नाही. तर त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. कोणत्याच कामात यश जर आपल्याला मिळत नसेल तर आपल्याला फक्त हे एक फूल आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि बघा वर्षभर आपल्या घरामध्ये आर्थिक भरभराट राहील. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य, कर्ज, अडचणी, दुःख, संकटे आहेत तर ते दूर होण्यासाठी मदत होईल. हा जो उपाय आहे तो कशा पद्धतीने करायचा, कोणत्या दिवशी करायचा आहे, कधी करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. घरामध्ये थोड्याफार निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक शक्ती असतात आणि कधी कधी घराला तर नजर दोषसुद्धा लागलेले असतात, करणे बाधा केलेली असते किंवा वाईट काहीतरी दोष आपल्या घराला लागलेले असतात. यामुळे काय होतं की आपल्या घराची प्रगती ही कुठेतरी थांबून जात असते आणि आपल्या घराची बांध ही बंद झालेली असते. तर घरातील ह्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत तर त्या दूर करण्यासाठीच आपल्याला हा जो आजचा उपाय आहे तो करायचा आहे. आणि ज्या वेळेस घरातील या निगेटिव्ह एनर्जी दूर होतात ना, त्यावेळेसच आपल्या घराला कुठेतरी प्रगती मिळत असते, आपल्या घराची कुठेतरी प्रगती होत असते. त्यासाठीच हे जे काही झाडं असतात, हे जे काही फुलं असतात, फांदी असतात, त्याचं प्रत्येकाचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ज्या प्रकारे आपण प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या देवांची सेवा करत असतो, बघा सोमवारी आपण भगवान शिवशंकरांची सेवा करत असतो, मंगळवारी आपण कुलदेवीची सेवा करत असतो, बुधवारी आपण गणपती बाप्पांची, शनिवारी आपण मारुतीची सेवा करत असतो. ज्या प्रकारे हे वेगवेगळे दिवस हे वेगवेगळ्या देवांसाठी समर्पित असतात, त्याच प्रकारे हे जे वेगवेगळे फुलं असतात, पानं असतात, फळं असतात, तर ते वेगवेगळ्या उपायांसाठी सुद्धा समर्पित केलेले असतात आणि ते फुलं वेगवेगळ्या देवांना सुद्धा समर्पित असतात. आणि त्यांचा उपाय करून आपण आपल्या घरासाठी अनेक महत्त्वाचे असे जे काही कामं आपले अडलेले आहेत तर ते अडलेले कामं आपण पूर्ण करू शकतो. तर हे जे फूल आहे तर याला आपण मंदारचे फूल असे म्हणत असतो. रुईचे झाड सर्वांनाच माहीत आहे. रुईच्या झाडामध्ये दोन प्रकारचे झाडं आढळतात. एक जांभळ्या फुलाची रुई व पांढऱ्या फुलाची रुई. जांभळ्या फुलाची रुई सर्वत्र आढळते, पांढऱ्या फुलाची रुई क्वचित सापडते. पांढऱ्या फुलाच्या रुईच्या झाडाला मंदार असेही नाव आहे. आणि ही जी पांढरी रुई असते ह्या पांढऱ्या रुईलाच देवरुई असं सुद्धा म्हटलं जातं. आणि याच्याच मुळाच्या खाली गणपती बाप्पांची जागा असते किंवा गणपती बाप्पा त्या रुईच्या झाडाच्या खाली असतात असं मानलं जातं. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो उपाय आहे तो तुम्हाला कोणत्याही महिन्यातील अमावस्येच्या दिवशी तुम्ही करू शकता. आता प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते, तर कोणत्याही महिन्यातील अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक जे पांढऱ्या कलरची जी रुई असते त्या रुईचं जे मूळ असतं बघा, तर ते मूळ आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. मूळ सर्वांनाच माहीत असेल तर पांढऱ्याच कलरची रुई आपल्याला लागणार आहे. जी जांभळ्या कलरची असते तर ती आपल्याला इथे घ्यायची नाही आहे. पांढऱ्या कलरची जी रुई असते तर त्या झाडाचं मूळ आपल्याला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला ते एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. एक लाल कलरचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. लाल कलरचा कपडा घेतल्यानंतर त्या रुईच्या मुळावरती तुम्हाला गंध, फुलं, अक्षदा, हळदी, कुंकू वगैरे सर्व अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या रुईच्या मुळाला धूप, दीप, अगरबत्ती दाखवायची आहे. आणि त्यानंतर हनुमान चालिसाचं एकदा, त्यानंतर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं एकदा आणि गायत्री मंत्राचं एकदा, असे 3 सेवा त्या मुळावरती तुम्हाला करायच्या आहे. या सेवा पूर्ण झाल्यानंतर हे जे मूळ आहे तर ते तुम्हाला लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. लाल कलरचा कपडा जो आपण घेतलेला आहे त्यामध्ये बांधायचा आहे. आणि ही जी पोटली तयार केलेली आहे अगदी व्यवस्थितपणे शिवून घ्यायची आहे. त्यावरती जे तांदूळ आणि त्यानंतर हळदी कुंकू वगैरे आपण अर्पण केलेलं आहे तर ते खाली पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यामुळे लाल कलरच्या दोऱ्याने अगदी व्यवस्थितपणे तुम्ही ती जी पोटली आहे तर ती शिवून घेतली तरीही चालेल किंवा व्यवस्थितपणे तुम्ही त्याला गाठसुद्धा मारू शकता. हे सर्व झाल्यानंतर ही जी पोटली आता आपण तयार केलेली आहे ही पोटली तुम्हाला आपल्या घरामध्ये जे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती असते, फोटो असतो, तर त्यांच्या चरणांजवळ आपल्याला ही जी पोटली तयार केली आहे ती ठेवायची आहे. सेवा झाल्यानंतर पोटली तयार करायची आहे हे लक्षात ठेवा आणि त्यानंतर ती पोटली त्यांच्या चरणांजवळ ठेवायची आहे. अमावस्येच्या दिवशीच तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे, कारण अमावस्येच्या दिवशी निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये आपल्याला जाणवत असतो आणि तो प्रभाव कमी करण्यासाठी त्यासाठीच आपण हा जो उपाय आहे तो करत आहोत. आता पोटली ठेवल्यानंतर एक 10-15 मिनटं, अर्धा तास तुम्हाला ती पोटली तिथेच ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ती पोटली उचलायची आहे. उचलल्यानंतर तुमचा जो मुख्य दरवाजा असतो बघा, मुख्य दरवाजाच्या बरोबर मध्यभागी तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे आतल्या साईडला किंवा बाहेरच्या साईडला तुम्हाला जिथे कुठे योग्य वाटेल तिथे तुम्हाला ही पोटली लावायची आहे. लावल्यानंतर त्या पोटलीला नमस्कार करायचा आहे. नमस्कार केल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आगमनासाठी प्रार्थना करायची आहे की हे माता लक्ष्मी, माझ्या घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी होत्या तर त्या संपलेल्या आहे, मी मनी मॅग्नेट आहे, माझ्याकडे पैसा आकर्षित होतो. हे माता लक्ष्मी, तुम्ही माझ्याकडे, माझ्या घराकडे तुमचं तोंड करा आणि माझ्या घरामध्ये सदैव अखंड वास करा. अशा पद्धतीची भावना ठेवून आपल्या मनातून इतकी भावना प्रज्वलित झाली पाहिजे की ही भावना आपल्या माता लक्ष्मीपर्यंत पोहोचली पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला 7 अमावस्या करायचा आहे. 7 अमावस्या म्हणजे कसं, तर आता या अमावस्येला तुम्ही जी पोटली आहे ती तयार केली तर पुढच्या अमावस्यापर्यंत म्हणजे पुढच्या महिन्यातली जी अमावस्या येईल तर त्या पुढच्या अमावस्यापर्यंत ती पोटली तशीच त्या दरवाजाला राहून द्यायची. त्यानंतर पुढच्या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला नवीन पोटली तयार करायची आहे आणि पहिली जी पोटली आहे ती पाण्यामध्ये प्रवाहित करायची. असं परत तिसऱ्या महिन्यातली जी अमावस्या येईल त्याला परत नवीन पोटली तयार करायची आणि पहिली पोटली आहे जी पाण्यामध्ये प्रवाहित करायची. असं तुम्हाला बरोबर 7 अमावस्या करायचं. 7 अमावस्या झाल्यानंतर 8व्या महिन्यातली जी अमावस्या येईल तर त्या 8व्या महिन्यातल्या अमावस्येला पहिली 7व्या महिन्यातली जी पोटली आहे तर ती परत काढून आपल्याला पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. असं तुम्हाला 7 अमावस्या करायचं आहे. मध्ये सुतक पिरियड्स वगैरे आले तर तो जो अमावस्येचा एक महिना आहे तर तो तुम्ही स्किप करायचा आहे. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, याचे अनेक फायदे तुम्हाला बघायला मिळतील. भगवान शिवशंकरांना रुईचे जे फूल असतं तर ते अतिशय प्रिय असतं, कारण त्यामध्ये शिवशक्तीचा वास असतो अशी मान्यता असते. त्यामुळे हा जर उपाय आपण केला तर आपल्या घरातल्या ज्या काही वाईट शक्ती आपल्याला कुठेतरी त्रास देत असतात, घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात, तर ते सर्व दूर होईल आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती करून देण्याचं काम हे पांढऱ्या रुईचं फूल किंवा पांढऱ्या रुईचं हे जे मूळ आहे तर ते करेल. करून बघा, याचे अनेक फायदे तुम्हाला बघायला मिळतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.